नमस्कार, माझं नाव आहे समेश आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याबद्दल खूप अत्यंत महत्त्वाची अशी या दोन अपडेट आलेले आहे, त्याबद्दल आज आपण संपूर्ण माहिती घेऊया. तर ही अशी कोणती जी महत्त्वाची अपडेट आहे ती आपण सगळ्यात आधी बघूया. बघा, आठ मार्च दोन हजार पंचवीसला तुम्हाला जे फेब्रुवारीचे पैसे पंधराशे रुपये मिळाले नाही आणि मार्च महिन्याचे म्हणजे असे तुम्हाला दोन महिन्याचे पैसे मिळणार आहे. आठ मार्च दोन हजार पंचवीसला तुम्हाला तीन हजार रुपये जे आहे मिळतील. परंतु दुसरी महत्त्वाची अपडेट म्हणजे आपल्या महाराष्ट्राच्या महिला व बालविकास मंत्री Aditi Tatkare यांनी आपल्या अर्थसंकल्प जे विधानसभेत चालू आहे याच्यामध्ये सांगितलं की बघा, सरकारातील मुख्यमंत्री कोणताही मंत्री यांनी याबद्दल एप्रिलपासून एकवीसशे रुपये मिळणार असे भाष्य केले नव्हते. म्हणजे एकवीसशे रुपये तुम्हाला एप्रिलपासून मिळणार असे भाष्य केले नव्हते. जाहीरनामा मार्च जे जाहीरनामा आहे ते जाहीरनामा जे आहे पाच वर्षांसाठी असतो. एकवीसशे देणार मात्र एप्रिलपासून नाही, वेळेत आम्ही यावर निर्णय घेऊ. तर याबद्दल मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतोच नेमकं त्यांनी काय सांगितले. तर याच्यावरून असं स्पष्ट होते की सरकारने जे आहे तुमच्या हातावर तुरी दिली आहे. कसं की तुम्हाला जे आहे जाहीरनाम्यात तर सांगितलं होतं की एकवीसशे रुपये देऊ आणि बघा याच्यावर असं स्पष्ट लिहून आहे की तुम्हाला वर्षाला जे आहे पंचवीस हजार दोनशे रुपये मिळणार, परंतु आता एकवीसशे जे आहे कधी मिळणार ही तारीखच स्पष्ट नसल्यामुळे तुम्हाला वर्षाला पंचवीस हजार दोनशे मिळणार का, तुम्हीच मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा. तर Aditi Tatkare यांनी काय म्हटलं आहे ते सुद्धा आपण बघूया. तर आता तुम्हाला पंधराशे रुपये मिळणार हे एवढं मात्र नक्की. तर मला सरकारला इतकीच विनंती आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना खूप चांगली आहे, महिलांचा खूप चांगला प्रतिसाद येत आहे, तर कमीत कमी पंधराशे रुपये तरी तुम्ही दर महिन्याला जे आहे जे देत आहेत ते पाच वर्ष देत राहावं आणि ही योजना अशी सुरू ठेवावी, कारण ही योजना खूप चांगली आहे, महिलांसाठी जे आहे त्यांचा प्रतिसाद खूप चांगला आहे. तर याच्यानंतर आपण पुढे बघूया. बघा, पैसे जे आहे तुम्हाला आठ मार्चला येतील नक्की. त्यांनी जे आहे महिला व बालविकास मंत्री Aditi Tatkare जे आंतरराष्ट्रीय महिला दिवस आहे आठ मार्चला, ह्या दिवशी तुम्हाला जे आहे गिफ्ट द्यायचं ठरवलं आहे, तर आठ मार्चला पैसे येणार आहे. तर चला बघूया महिला व बालविकास मंत्री Aditi Tatkare यांनी आपल्या विधानसभेमध्ये काय म्हटलं आहे, एकवीसशे रुपये मिळणार की पंधराशे रुपये मिळणार याबद्दल त्यांनी आज सांगितलं. चल चला बघूया.
मध्ये आपण एकवीसशे घोषित करू अशा पद्धतीचं कुठेही त्या ठिकाणी वक्तव्य हे केलेलं नाही. राज्याची सबंध एखादी योजना ज्या वेळेला आपण जाहीर करत असतो त्यावेळेला ती योजना जाहीर करत असताना इक इथं शंभर टक्के देणार ना. जाहीरनामा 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 हा पाच वर्षासाठी असतो. या अर्थसंकल्पामध्ये एकवीसशे करणार अशा पद्धतीचं वक्तव्य हे कुठेही केलेलं नाही.
खाली खाली मंत्री महोदय, त्यांना पण प्रश्न विचारा.
पाच वर्षासाठी हा जाहीरनामा जाहीर केला जातो आणि योग्य पद्धतीनं त्या संदर्भातलाही प्रस्ताव विभाग म्हणून ज्या वेळेला शासन शासन असेल, मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय, मंत्रिमंडळ ज्या वेळेला त्या संदर्भातलं सूचित करेल, निर्णय करेल, त्यावेळेला विभाग म्हणून आम्ही तशा पद्धतीचा प्रस्ताव जो आहे हा शासनासमोर ठेवण्यात.
तर बघा, तुम्ही ऐकलं आहे, महिला व बालविकास मंत्री Aditi Tatkare यांनी सांगितलं आहे की एकवीसशे रुपयेबद्दल आणखीन आम्ही याच्यावर विचार करू, तर तुम्हाला पंधराशेच रुपये मिळत राहणार, इतकं मात्र नक्की. तर लाडकी बहीण योजना आठ मार्चला खात्यात येणार, फेब्रुवारी मार्चचा हप्ता तीन हजार की चार हजार दोनशे, याच्यावरून तुम्हाला स्पष्ट झालं असेल की तुमच्या खात्यामध्ये चार हजार दोनशे येणार नाही, तुमच्या खात्यामध्ये येणार फक्त तीन हजार, ते पण फेब्रुवारीचे पंधराशे आणि मार्च महिन्याचे पंधराशे असे टोटल मिळून तीन हजार येणार. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, हे व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कळू द्या त्यांना पण की ह्या योजनेबद्दल एक अपडेट आली आहे. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपल्या चॅनलवर खरी माहिती मी नेहमीच देत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.